भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्तानं आज Parbhani Republican Party of India यांच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. परभणी झालेल्या संविधान विटंबना प्रकरणी अद्यापही राज्य सरकारने योग्य ते ठोस काम केलेले नाही. थातूर मातूर काम करून आंबेडकर जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाहीत. त्यासाठी रिपब्लिकन पार्टी सदैव पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही, असं यावेळी पंडित टोमके यांनी म्हणाले आहेत. यावेळी संदीपान गालफाडे, भगवान वावळे, गौतम पोटभरे, काशीनाथ टोकवार, विजय जोडपे, विठ्ठल गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती.
मनुवादी बाजीराव पेशव्याच्या सैन्याचा एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगावमध्ये खात्मा करणाऱ्या शूरवीर बहादूर महार सैनिकांना आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीनं विनम्र अभिवादन करण्यात असून, प्रिय बांधवांनो, आज दोनशे सातवा शौर्य दिन या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. शूरवीर महार सैनिकांनी बाजीराव पेशव्यांचं जे सैन्य होतं सत्तावीस अठ्ठावीस हजार, हे सर्व अठ्ठावीस हजार सैन्याचा केवळ पाचशे शूरवीर महार सैनिकांनी खात्मा करून विजयाची मुहूर्तमेढ त्यावेळी महार सैनिकांनी भीमा कोरेगावमध्ये रोवली. त्या अशा महार शूरवीर सैनिकांना अभिवादन करत असताना प्रिय बांधवांनो, आज आम्ही या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले या महान क्रांतिकारकांना सुद्धा या ठिकाणी आम्ही आजच्या या शौर्य दिनानिमित्त अभिवादन करत आहोत. प्रिय बांधवांनो, ही रात्र वैराचीच आहे ही आपल्याला माहीतच आहे, परंतु बांधवांनो आजचा दिवस सुद्धा वैऱ्याचा उजळत आहे. गेल्या डिसेंबर महिन्याच्या दहा तारखेला त्या परभणी शहरामध्ये या ठिकाणी एका जातीयवादी दत्ता पवार या नामक गावगुंडानं, जातीवाद्यानं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणचं तोडून फोडून रस्त्यावर फेकण्याचं काम केलं. त्या घटनेचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध केला आणि अकरा तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं या संविधान विरोधकाच्या विरोधात. या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही प्रचंड संख्येने सहभाग घेतला आणि आंदोलन यशस्वी झालं. दुःखाची एवढीच गोष्ट आहे, आंदोलनामध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा भीमसैनिक जो त्यांच्यावर ज्या पोलिसांनी आणि अत्याचार लाठीकाठी केल्या त्यामुळे तो त्या परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धारातीर्थी पडला आणि शहीद झाला.
त्या शहीद सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आमचे नेते डॉक्टर राजेंद्र राजेंद्र गवई या पक्षाच्या माध्यमातून आम्ही विनम्र अभिवादन करीत असून आम्ही त्या शहीदाच्या कुटुंबासोबत त्यांच्यासोबत आम्ही राहून त्या कुटुंबियाला न्याय मिळवून देण्याचं काम करत आहोत. या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आपल्या परभणी जिल्ह्याचे नव्हे ते महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे लोकनेते विजयराव वाकोडे हे सुद्धा आंदोलन करत असताना या आंदोलनामध्ये शहीद झाले. त्या शहीद विजय वाकोडेला सुद्धा या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विनम्र अभिवादन करून त्यांच्या कुटुंबाला सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही त्या सर्व पक्षीय जे आंदोलन सुरू आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर, त्या आंदोलनात आम्ही सहभागी आहोत. बांधवांनो, सांगत असताना तिथं एक मी माझी एक सांगू इच्छितो की या आंदोलनामध्ये जी जर पहिली झळ कोणाला पोहोचली असेल त्या मला पोहोचलेले. त्या आंदोलनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जे या ठिकाणी या जातीवादी गावगुंडानं खराब केलं, त्याची विटंबना केली, त्या आंदोलनाचा ज्या ठिकाणी आम्ही जे सोमनाथ सूर्यवंशी होता परभणीच्या हॉस्पिटलमध्ये तिथं जाऊन आम्ही तीन चार घंटे थांबलो. तीन चार घंटे थांबलो असताना सर्वात प्रथम जर मला त्या आयसीयूमध्ये राहून आज मी या परभणीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यास आलो. ती बाबासाहेब आंबेडकरांची कृपा, तथागताची कृपा आणि आपल्या सर्वांची कृपा आहे. हे करत असताना बांधवांनो, आज आमच्या रिपब्लिकन पक्षाचे जुने जाणते जिल्ह्याचे जर जुने सरचिटणीस संदीपानजी गालफाडे साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे सदस्य गौतम पोटभरे यांचा सुद्धा वाढदिवस आज असल्यामुळं आज आम्ही ह्या ज्या सर्वांचं एक कॉम्बिनेशन करून आज या ठिकाणी आम्ही संदीपानराव गालफाडे आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस यांचा सुद्धा वाढदिवस साजरा केला आहे. आमचे जिल्ह्याचे सदस्य गौतम पोटभरे साहेब यांचा सुद्धा वाढदिवस साजरा केला आहे. वाढदिवस साजरा करताना माझ्यासोबत माझ्या रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस शहर अध्यक्ष विजयराव झोडपे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष भगवानराव वावळे, आमचे विठ्ठलराव गायकवाड, लोकवाल, श्रीराम हे सर्व पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. त्या ठिकाणी त्या दोन्ही माझ्या भावाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देऊन मी माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी आज या, या दिनानिमित्तानं शेवटी जाता जाता शूरवीर पाचशे महान सैनिकांना आणि जे भीमा कोरेगावचा शौर्य स्तंभ आहे त्या शौर्य स्तंभाला अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
अठराशे अठरा साली भीमा कोरेगाव येथे पाचशे शूरवीर महारांनी तीस हजार लोकांना जागेवरच खलास करून टाकलं. त्या शूरवीरांना आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. तसेच आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस आदरणीय गालफाडे साहेब, जिल्हा सदस्य गौतमजी पोटभरे यांचा वाढदिवस आहे, तरी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी हे साजरा करताना दिसत आहेत.
मला
मराठवाड्याचे अध्यक्ष पंडितराव टोमके यांच्या हस्ते या या दोघांचा पुष्पहार घालतील.